नमस्कार शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला या व्हिडिओमधून एवढं सांगायचं आहे, तुमच्याकडे पंचवीस कोंबड्या असू द्या, पन्नास कोंबड्या असू द्या, बारीक खुरडा असू द्या, जर पत्र्याचं खुरडा असेल तर तुम्ही असं पाचट त्या उन्हाळ्यामध्ये नेऊन ठेवा, म्हणजे तुमच्या कोंबड्या व्यवस्थित राहतील आणि कोंबड्याचे जे अंडे निघतील ते व्यवस्थित राहतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे छोट्या छोट्या तुम्हाला गोष्टी सर्व समजून जातील जातील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं काल कालपासून पाचट व्हायचं काम चालू आहे. काल दोन गाड्या पाचट आणलं मी आणि आज पण दोन गाड्या पाचट आणलेलं आहे. तर मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आपला मुद्दा असा आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला दोन महिने गावरान कोंबडीचं अंडी कशी टिकवायची आहे. तर आता माझ्या फॉर्ममध्ये दररोजचे साठ अंडी, पन्नास अंडी, चाळीस अंडी जे निघणार ना, ते मी अंडे नेमकं ठेवणार कुठं, किंवा तुमच्याकडे जे अंडे निघतात ना गावरान कोंबड्याचे ते नेमकं तुम्ही कुठं ठेवणार. मला असे बरेचसे बरेचसे फोन येतात आणि आपल्या व्हिडिओला बरेचसे अशा कमेंट येतात की आपल्या बघा मराठवाडा असू द्या, विदर्भ विदर्भ असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, त्या लोकांचं असं म्हणणं आहे की दादा आमच्या गावरान कोंबड्या अंडे देतात ना उन्हाळ्यात, दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीच अंडं खराब होतं. प्रामुख्याने हा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, जास्त करून उष्ण भागात. तर त्याचं खूप सोपं गणित आहे. आता या बघा, आपण जर स्लॅबच्या घरात राहिलो ना तर स्लॅबच्या घरामध्ये कंप्लीट वीस ते पंचवीस दिवस अंडे हे टिकत असतं. आणि माझा विषय असा आहे, मी गावरान कोंबडीचे अंडे दोन दोन तीन तीन महिने हे टिकवत असतो. निदान नाही तीन महिने तर ते कसं काय वाटतं तुम्हाला ऐकण्यात आणि माझ्या बोलण्यात तुम्हाला असं फार हे वाटेल की डिफरन्स वाटेल की बुवा दादा तुम्ही तीन महिने अंडं कसं काय टिकवता. तर मी तुम्हाला दोनच दोनच महिन्याची गॅरंटी देत आहे. मी माझे कोंबड्याचे अंडे दोन दोन महिने ठेव ठेवतो. तो हिवाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, पानकाळा असू द्या. तर ते कसं, ह्या बघा, जर स्लॅबच्या घरात आपण अंडी जर ठेवली तर दिवसा हा स्लॅब गार असतो आणि रात्र हा रात्री स्लॅब भरपूर तापतो, त्याच्यामुळं अंडी आपली एक महिन्याच्या आत खराब होतात. आणि दुसरा मुद्दा, आता हे माझं घर पत्र्याचं आहे, मी पत्र्यामध्ये अंडे ठेवणार, पण माझं होणार काय, माझं काय होणार, दिवसा पत्रा खूप तापणार उन्हानी आणि रात्री गार होणार. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही माझं लक्षात घ्या, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप मोठा अनुभव भेटणार आहे. आता आपण जिथं राहतोय तिथं भरपूर ऊसाचे प्लॉट आहेत. काय करायचं, माझ्यावनी एक मी एक माणूस किंवा हाताखाली एक जोडीदार घ्यायचा, भरपूर पाचट घेऊन यायचं आणि आपल्या पत्र्यावर टाकून द्यायचं. पत्र्या पत्र्यावर पाचट टाकल्याने काय होईल, घराबाहेर जर निघाला माणूस तर लगेच ऊन लागणार, आणि जर बाहेरून उन्हातून प्रचंड जर पत्र्यामध्ये आला तर त्या पाचटामुळे आपल्याला खूप सावलीचा आनंद घेता येईल. ह्या बघा, आता मी तुम्हाला दोनच शब्दात सांगतो काय असते या गोष्टी.
गोष्टी खूप सो सोप्या असतात, व्यवसाय खूप सोपा असतो, पण तो माणसाला कधीच जमत नाही. आता मी स्लॅबच्या घरामध्ये राहत होतो, आता थोडे दिवस इकडं आलेलो आहे तर इथं पत्र्याचं घर आहे. पण उन्हाळ्यात खरा आनंद नेमकं घ्यायचा कसा? तुम्ही उन्हाळ्यामध्ये स्लॅबच्या घरात जरी राहिले तरी दिवसा थंडी दिवसा गार वाटणार आणि रात्र रात्री तर खूप गरमणार स्लॅबच्या घरामध्ये. पण ही भन्नाट आयडिया तुम्ही कसे बघा, आपल्या शंभर घरामधून सत्तर ते पंच्याहत्तर लोकांच्या घरी पत्र्याचं घर आहे आणि दहा ते वीस टक्केच लोक असे आहेत की बुवा त्यांचे स्लॅबचे घर आहे. तर जेवढे जेवढे आपले शेतकरी बांधव कोंबडी पालन करत आहे ना, पत्र्याच्या घरामध्ये राहत असतील, स्लॅबच्या घरामध्ये राहत असतील, तुम्ही काय करा, जर तुमचे पत्र्याचे घर असतील तर त्या पत्र्यावर कमीत कमी दोन ते अडीच फूट हे स स पाचट टाकून घ्या आणि या पाचटाला तुम्ही वल्ल वगैरे काही करू नका. आणि जर पत्र्याच्या घरावर हे पाचट जर टाकलं तर त्याला त्याच्यावर पाणी मारू नका आणि जर वा वाऱ्याने उडतं म्हणून त्याला काय करा, एक तर नळीच्या साहाय्याने, दावेच्या साहाय्याने किंवा तारेच्या साहाय्याने असं बांधून घ्या. आणि आपले जे अंडे निघतात, तुम्हाला मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवतो, आपले अंडे एका मातीच्या भांड्यामध्ये आपण गोळा करत असतो, त्याच्यात दोनशे अंडे बसतात. तर दिवसभराचे अंडे जे निघतात ना त्या मातीच्या भांड्यात ठेवायचे आणि आपली ही अंडी आपल्याला आपल्या पत्र्याच्या पत्र्याच्या घरामध्ये ठेवायचे आहेत. तर हाच अनुभव मला तुम्हाला शेअर करायचा होता. भरपूर दिवसापासून ह्या टॉपिकवर आपण कधी व्हिडिओ बनवला नव्हता, तो आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुमच्याकडे गावरान कोंबड्या असतील, उन्हाळ्यात जर लवकर सेल नसेल होत अंड्याचा, तर तुम्ही ही माझी भन्नाट आयडिया करा की बुवा पाचट आणा, पत्र्यावर टाका आणि आपल्या कोंबड्याची व आपल्या ज्या गावरान कोंबड्याच्या अंडी देतात त्या अंड्याची एकदम दोन महिन्यापासून एकदम काळजी घ्या आणि त्याची व्यवस्थित विक्री करून व्यवसाय सुरू ठेवा. चला आता भरपूर मला पण काम आहे, कारण की नवीन फॉर्मच्या जागेत आलेलो आहे, भरपूर अशा गोष्टी करायच्या आहेत. भरपूर का आपलं जे शेड आहे वीस बाय चाळीसचं ते आपलं बनवून झालेलं आहे ना, आता दुसरीकडं पण आपल्याला शेड एकदम झपाट्याने तसंच बनवायचं आहे अगदी कमी खर्चामध्ये. आहे आहे तीच पद्धत आहे, तेच गणित, वीस बाय पन्नासचं पण आपण इकडे एक शेड बनवणार आहोत. म्हणजे आपल्या जी गाय आहे आपल्याकडे साहिवाल गाय तिला होईल आणि तीस फुटाचा कप्पा आपल्या परत कोंबड्यांसाठी आणि शेळ्यांसाठी मुक्त दिवसभर एकदम टेन्शन फ्री शेळ्या आणि कोंबड्या राहतील. तर चला अशाच एकदम भन्नाट आयडियामध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.